LDTV Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल, जुन्नर.
नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतायत LDTV Marathi. LDTV मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आपण जुन्नर शहरामध्ये आहोत. अर्थातच या ठिकाणी जुन्नर नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक जे उमेदवार आहेत ते या निवडणुकीच्या मैदानामध्ये आहेत. आज 21 तारीख आहे. अर्ज माघारी घेण्याची ही अंतिम मुदत होती आणि आज नेमकी कोणी कोणी अर्ज माघारी घेतलेला आहे, कोणी आपला अर्ज त्या ठिकाणी कायम ठेवलेला आहे, कोण खऱ्या अर्थानं या निवडणुकीच्या मैदानामध्ये आहे हे देखील जाणून घेण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. पण त्यापूर्वी या शहरातल्या नागरिकांना, इथल्या मतदारांना नेमकं काय वाटतंय, ते ह्या निवडणुकीकडे कशा दृष्टिकोनातून पाहतायत हे देखील समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी भाजी विक्रेता आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहे. दादा नमस्कार, नाव काय?
जेजूरकर.
जेजूरकर, गाव?
निरगुडे.
निरगुडे. तुमचं मतदान कुठे, इथे की निरगुडे?
निरगुडे.
आता ही जुन्नर नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, येथे कोणाचा जास्त बोलबाला आहे, काही चर्चा कानावर येत आहेत का? कोणाचं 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 नाव आलंय तुमच्यापर्यंत?
ताई तर भरपूर आहे तशी ते.
नाही, पण नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार मैदानामध्ये आहेत ते इथून फिरताना किंवा प्रचार प्रसार करताना दिसलंय?
हो, दिसले.
कोण कोण दिसलंय?
हे मुचके ताई झाले, हे झाले, शरद दादा.
नाही, इथे जुन्नर नगर परिषदेच्या निवडणूक.
नाही नाही, इथं नाही कोणी.
नाही का? अच्छा, इकडं काही ताई आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न. नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, काय परिस्थिती आहे इथली?
परिस्थिती काय अजून काय लक्षात येत नाही, सगळा गोंधळच.
गोंधळाचे.
हा.
पण हे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी कोण कोण उभे आहे काय माहिती आहे का?
माहिती आहे, माहिती.
कोण कोण उभे आहे?
एक खोत म्हणून आहे, राष्ट्रवादी काँग्रेस.
हा, हा. पूर्ण नाव?
पूर्ण नाव नाही सांगता येत.
हा, अजून?
त्याच्यानंतर एक काजळ यांची पत्नी आहे. त्याच्यानंतर एक परदेशी म्हणून आहे. आणि आज काय माघारी झाले, अजून काय अशी पूर्ण कल्पना नाही, पण बरेच 4-5 जण आहेत. एक मेहर आहे, कांचन मेहर आहे. हो.
काय या तुम्ही जे चार नावं घेतली याच्यापैकी कुणाचं पारडं जास्त जड वाटते काय?
नाही, आज तरी काय सांगता येणार नाही. आज काय सांगता येणार नाही. अजून वातावरण तापायचं, अजून काही सांगता येत नाही.
पण या शहरामध्ये कोणत्या पक्षाला जास्त चांगलं वातावरण आहे?
तसं असं काय सांगता येत नाही, पण दोन्ही पक्ष टॉपचे आहेत, राष्ट्रवादी पण आणि शिवसेना पण. असं काही सांगता येत नाही कोणी येईल. टॉपची इलेक्शन आहे, निवडणूक ही जी होणार ती घासून होणार.
खरं तर आता ही जी आहे, खरं तर मतदार म्हणून आपल्याला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे आणि आपण जितकं चांगल्या पद्धतीने व्यक्त होणार तीच भावना लोकांपर्यंत पोहोचणार, चांगल्या माणसाला नेतृत्व करण्याची संधी भेटणार आहे. त्यामुळे आपण बोललं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडून म्हणजे अतुल बेनके यांचा जो राष्ट्रवादी घड्याळ चिन्ह आहे त्याच्याकडून स्नेहल खोत त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे, आपले पापाशेठ खोत यांच्या सुनबाई आहेत आणि मपा काजळे जे आहेत त्यांच्या पत्नी सुजाताताई काजळे ह्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. कांचनताई मेहर सुद्धा आहेत. तर याच्यामध्ये कोणाचं नेतृत्व तुम्हाला उजवं वाटतं?
उजवले दोन्ही पण उमेदवार तसे हे आहेत, म्हणजे असं काही सांगता येत नाही की दोन्ही उमेदवार चांगले आहेत, असं काही नाही की शेवटी ज्याचं नशीब आहे तो लागणार, म्हणजे ज्याचं लक म्हणजे असं.
आपला प्रभाग क्रमांक किती आहे?
आमचा प्रभाग क्रमांक 2.
2.
हो.
कशा पद्धतीचं वातावरण आहे?
नाही, आमच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस.
कशी लढत जी अटीतटीची होईल की वन साइड विन असेल?
नाही, लढत अटीतटीची होईल.
काय विकास कामं झाले, काय बाकी आहे?
आमच्याकडे भरपूर कामं झाली. आमच्या इथं अतुल शेटनी एक 50 लाखाचं आमचं म्हणजे समाज मंदिरचं काम केलंय.
कोणतं मंदिर?
ते वरचा माळेवाडा इथे हनुमान मंदिराच्या समोर तालीम होती गावची, तिथे एक चांगलं काम केलंय, काम चालू आहे तिथं, काम चांगलं आहे अतुल शेटचं.
तर आणखी काही जे मतदार आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न कर. दादा, गाव कोणतं आपलं? काय संबंध?
जुन्नरचं आमचं मतदान नाही.
मतदान नाही, पण आता
समितीला राहील आता.
हा, पण आता तुम्ही इथे जुन्नर शहरात व्यापाराच्या निमित्ताने येता किंवा बाजाराच्या निमित्ताने, शेतकरी आहे तुमचं, शेतीमाल विक्रीच्या निमित्ताने येता, काय इथली राजकीय परिस्थिती ऐकायला भेटते, पाहायला भेटते?
आता थोडस आता दोन्ही पक्ष बी तटी आटीचीच आहे. तसं पाहिलं तर.
कोणते कोणते?
शिवसेनेचे बी आणि राष्ट्रवादीचे बी. तसं दोन्ही पक्ष सुद्धा आहे ना तटीवटीची चालली आहे. आता याच्यात काय होणार आहे, घासून पुसून काय येईन ते आता नशिबाचा खेळ येतो शेवटी.
पण राष्ट्रवादीने पण जोर लावलाय.
हा, राष्ट्रवादी
इकडं महायुतीमध्ये शिवसेना भाजपने पण जोर लावलाय.
हा, भरपूर जोर लावलेला आहे, सगळ्यांनी जोर लावलेला आहे. पण आता ते शेवटी कसं आहे, आता शेवटी मतदान होई, कोण आता ज्याला जो आवडून तोच हे होईल ना उमेदवार <laughs> शेवटी.
कोण कोण आहे नगराध्यक्ष पदासाठी, कोण कोण उभे आहे माहिती आहे का?
आता नगराध्यक्षाच्या इथं आता आम्ही शिकरवाड पेठमध्ये जास्त आमची ओळख ना.
हा. काही नातेसंबंध आहे?
आमचं हा, मयूर महाबरे ते. मयूर महाबरे ते शिवसेनेतून उभे आहे.
शिवाजी महाबरेंचे
हा, पोरगा पोरगा तो आमचे जोडीदार जे शिवाजी पाटील, म्हणजे आमचे वडिलांसारखेच आहे ते. त्यांचा बी जोर, त्यांचा जोर जास्त आहे. आणि अभिजित रोकडे.
ते नगरसेवक पदासाठी आहे.
हा हा पुन्हा अभिजित रोकडे ते बी जोडीदारचे. आता दोन्हीचं आता काय होईल ते नशिबाचा खेळ आहे ना <laughs> शेवटी.
हा, पण अशी चर्चा काय ऐकायला येते की हा उमेदवार तगडा वाटतो, तो उमेदवार, हा उमेदवार. तुम्हाला वरचे सांगतो नगराध्यक्ष पदाचे. राष्ट्रवादीकडून पापा शेठ खोत यांच्या सुनबाई स्नेहलताई खोत आहेत, तर दुसऱ्या बाजूला महायुतीकडून म्हणजे भाजपा शिवसेनेची इथे शहरात युती झालेली आहे, तर युतीचे उमेदवार म्हणून मप्पा काजळे सोनार पूनम ज्वेलर्सचे, तर त्यांच्या पत्नी सुजाताताई काजळे, या दोघी एकमेकांसमोर आहे.
हा, सोनार, सोनार.
अपक्ष म्हणून कांचनताई मेहर यांनी पण अर्ज दाखल केला.
हा, आता शेवटी कसं आहे, ज्याच्या त्याच्यावर विश्वासावर आहे आता ना, त्यांच्या ताईंनी भरले. आता शेवटी आता त्यांचे किती मागे राहणार, हे राहणार, त्याच्यावर राहणार ना सगळं. माणसांची शेवटी कसं असतं, माणसांचं मनावर असतं, ती कुणी सांगू शकत नाही ना.
पण शहरात आल्यानंतर ज्या सोयी सुविधा असणं गरजेचं आहे त्या आहेत का इथे?
नाही, आहे ना, आहे सगळं.
म्हणजे बाहेरून आल्यानंतर, कारण ही मोठी बाजारपेठ आहे, तालुक्याचं ठिकाण आहे.
जुन्नर तालुक्याचे एक नंबर.
तहसील कार्यालय इथे, पंचायत समिती इथं आहे, पोलीस स्टेशन, न्यायालय सुद्धा इथं आहे.
आहे सगळं, सगळं व्यवस्थित आहे कामकाज सगळं आहे ना, व्यवस्थित आहे सगळं. आपले लगेच कारवाई करतात, कशात जा तुम्ही, कारवाई चांगली करतात, चांगले आहे सगळं.
म्हणजे आपण एक बाहेर गावचे तालुक्यातले नागरिक म्हणून शहरात आल्यानंतर ज्या गोष्टी पाहिजे त्या भेटतात आपल्याला.
भेटतात भेटतात भेटतात, सगळे भेटतात फार आपल्याला सगळं.
काय अडचण नाहीये.
काय अडचण नाही. फक्त आता शेवटी कसं आहे, आता पब्लिकचं कोणच्या मन जाईल त्याच्यावर राहील, कळन ते आपल्याला शेवटला आता. बाकी काही नाही, सगळं व्यवस्थित आहे सगळं, काही नाही.
LDTV Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.